पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। जो हिंदुस्तान पे आंख उठाएगा उसकी आंख निकाल के हिंदुस्तान पाकिस्तान मुर्दाबाद, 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 हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद। भारत माता की जय, भारत माता की जय। जय श्रीराम, जय श्रीराम।
भाजपच्या नेत्या आणि माजी खासदार नवनीत राणा यांनी सोमवारी पाकिस्तान विरोधात कडक भूमिका घेतली. आमदार रवी राणा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात नवनीत राणा यांनी हाती तलवार घेऊन पाकिस्तानला सज्जड इशारा दिला. हिंदुस्थानवर डोळे वटाराल तर डोळेच काढून हाती देऊ, अशी धमकी नवनीत राणांनी दिली. आमदार रवी राणा यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सोमवारी अमरावती येथील संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृहात पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुष्पहार, पुष्पगुच्छ न स्वीकारता साधेपणाने वाढदिवस साजरा करण्याचे आवाहन रवी राणा यांनी युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांना केले होते. यावेळी नवनीत राणा यांनी तलवार उंचावून पाकिस्तानच्या विरोधात घोषणाबाजी केली. तसेच आमदार रवी राणा यांनीही वाढदिवसाच्या स्टेजवर तलवार उगारल्याचं पाहायला मिळतं. त्याचा हा व्हिडिओ अनेकांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.